ते मना कदा नुपजो नारायण, आता मजायसे करी तुझे पाय चित्ती धरी. उपजला भावो तुझे कृपे सिद्धी जावो, तुका म्हणे आता लाभ नाही या परता. आता मजायसे करी तुझे पाय चित्ती धरी. विठ्ठल विठ्ठल. याला सप्ताह म्हणतात. संपूर्ण महाराष्ट्राने आणि सगळ्या लोकांनी पाहावा असा आहे. जो उत्साह पिंपळनेरकरांमध्ये आहे तो भगवान बाबांनी प्रत्येकाच्या हृदयामध्ये, पिंपळनेरकरांच्या हृदयात बसून तो उत्साह निर्माण केला. एवढे कष्ट असताना, एवढा व्याप असताना, एवढा खर्च असताना खुद्द भगवान बाबांनी अशी एक प्रेरणा, अशी एक लाट तयार केली. काहीही होऊ शकतं, याचं नाव आहे भगवान बाबा. काहीही होऊ शकतं, कसंही होऊ शकतं, आणि जे होतं ते ऐश्वर्यामध्ये होतं, गरिबीमध्ये होत नाही. पहिला सप्ताह आहे सात दिवस सात पकवान. आता इतरत्र काय होतं, सात दिवस सात महाराज असतात. आमच्या इथं महाराजासहित सात पकवान, सात. उद्या पण आहे बरं का, उद्या घेऊन जाण्यासाठी बुंदी आहे. आणि भगवान बाबांचं गेल्या बावीस वर्षापासून घरगुती बोलतोय, आपल्या सगळ्याला माहिती पाहिजे, नाहीतरी माझं कीर्तन घरगुतीच आहे, टेन्शनच घेऊ नका तुम्ही. गेल्या बावीस वर्षापासून, बावीस वर्षापूर्वीचा गड आणि दोन हजार पंचवीसचा गड आणि दोन हजार सव्वीसपर्यंत होणारा गड, याच्यामध्ये जे तुम्ही समोर बसलेले आहेत ना, हे खरे मालक आहेत, आम्ही तुमचे सेवक आहेत. गडाचं परिवर्तन तुम्ही लोकांनी केलेत, ऊसतोड कामगार आणि शेतकऱ्यांनी केलेले आहेत. म्हणे महाराज तुम्हाला काही विरोध झाला होता? मला आहे ना नव्वद पासून विरोध आहे महाराज, तुम्हाला काहीच माहीत नाही माझ्याबद्दल. कारण की जी वस्तू चांगली असते तिला जर विरोध नाही झाला तर त्या वस्तूचं मोल कमी होतं. विरोध हे ऐश्वर आहे आमचं.
मला टी व्हीवाल्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही ट्रोल होताय, म्हणलं माझं भाग्य आहे. अभंगामध्ये हळूहळू कळेल तुम्हाला मी काय बोलतोय तुम्हाला. माझं भाग्य आहे म्हटलं. माझ्या वागण्याकडे महाराष्ट्र लक्ष देतो, माझ्या बोलण्याकडे महाराष्ट्र लक्ष देतो. कोणत्या कीर्तनकाराचं भाग्य आहे महाराज हे? कोण आहे एवढा भाग्यवान? उपेक्षित करणं हे पाप आहे. मराठी समजून घ्या बरं का. उपेक्षित करणं, दुर्लक्ष करणं हे पाप आहे. तुमच्या प्रत्येक श्वासाची दखल घेणं ही ज्ञानेश्वरीची कृपा आहे, भगवान बाबांची कृपा आहे. तुमचा शब्द खटकतो इतकी ताकद तुमच्या शब्दामध्ये ज्ञानेश्वरीमुळे निर्माण होते. कोण कुणाच्या शब्दाला किंमत द्यायला मोकळे जगामध्ये? लाट निर्माण होते आनंदाची पण आणि संतापाची पण. अग्नी येतो, अग्नी स्वयंपाक पण करतो आणि घर पण जाळतो. नाही कळालं? अग्नी येतो, अग्नीचा काय धर्म आहे? अग्नीला काय माहिती काय पेटतंय म्हणून. अग्नी येतो, पेटला तर पेटला, स्वयंपाकही करतो. एवढ्या लोकांचं पोट अग्नीनीच भरलेलं आहे. आणि एखादं गाव जाळायचं म्हटलं तर किती वेळ लागतो अग्नीला महाराज? आणि भडकलेल्या अग्नीमध्ये जर तुम्ही लाकडं टाकले ना, ते सहयोगी होतात. पाणी टाकलं तर जास्त, आणि त्यात वारा सुटला तर मग विचारूच नका. तसंही भगवान बाबांची लाट जी महाराष्ट्रामध्ये आली आणि तुम्ही लोकांनी जे कर्तृत्व दाखवलं, विशेष करून पिंपळनेरकरांनी, त्यांचं खूप ऋणी आहे मी, भगवानगड ऋणी आहे. ज्या आणि बोलायला नाही पाहिजे पण बोलतो तुम्हाला, दहा दिवसात सप्ताह केला याच्यात नवल नाहीत. भगवान बाबांनी गावाला प्रॉफिटमध्ये ठेवला हा फायदा आहे, हे आमच्यातलं आहे. सप्ताह करणाऱ्यांना शिल्लक ठेवतात बाबा, याला ऐश्वर म्हणतात. कमी तर पडतच नाहीत. माझा मुद्दा आहे, कशातच कमी पडत नाही, ज्ञानात नाही, अन्नधान्यात नाही, मानात नाही, कशातच नाही. नाही मग महाराजचे काही होतं ते का? हा जो अभंग आहे ना, घेतलेला अभंग, हे खास तुमच्यासाठी. हा अभंग शब्द सुरुवात दुर्बुद्धी आहे, दुर्बुद्धी ते मना कदा, अशी सुरुवात आहे त्याची. हा फक्त चांगल्या लोकांसाठी अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. या अभंगाचं खूप, हा अभंग असा आहे, जगद्गुरु तुकोबारायांनी स्वतःसाठी वापरलेला आहे. मराठी कळाली का तुम्हाला? ऐकू येते ना सगळ्याला व्यवस्थित?
शब्द नीट आहे का तुम्ही काय बोलतोय मी? सज्जन लोकांसाठी अभंग आहेत, दुर्जन लोकाला तुरुंग घर वाटतं. याच्यापेक्षा काय बोलू तुम्हाला? जे वाईट लोक आहेत त्यांना उपदेशच नाही. कोणत्याही क्षेत्रातले लोक असू द्या, वाईट आहेत ना त्यांच्यासाठी अभंगच नाहीत. काय काही माणसं असे आहेत महाराज, एक तुरुंगातला माणूस आला होता भगवानगडावर पाया पडण्यासाठी. म्हणजे महाराज पाया पडतो. म्हणलं काय रे, काय नाही उद्या तुरुंगात जायचे, पॅरोल आलो होतो. म्हणजे चेहरा तर तुझा आनंदी दिसतोय. अरे नातेवाईक घरदार सगळं, म्हणजे काही चिंता नाही महाराज, सगळे तिथेच आहेत सगळे. उलट बाहेर आल्यानंतर करमत नाही. हे लोक वेगळे, यांचं जीवन वेगळं आहे. वाईट हेच ज्याच्याकरता चांगले आहेत, हे लोक वेगळे आहेत. आयुष्य उद्ध्वस्त करतात. यांना दुःख आहे. ज्ञानोबारायांचा खूप सुंदर शब्द आहेत, दुखिया दुःखची जिव्हार. जर एखाद्याला दुःख नाही झालं ना तर त्याला दुःख वाटतं की मला दुःख का नाही, कारण त्याचं अंतःकरण दुःखाचं आहे. टोचलं ना. मी असे अनेक संप्रदाय बघितलेत, पंथ बघितलेत, शाखा बघितल्यात, स्वतःला टोचून घेतात, रक्त काढतात अंगाचं. ज्ञानोबाराय म्हणतात कमाल आहे या लोकांचे. का दुखिया दुःखाची जिव्हार, त्यांना दुःख झाल्याशिवाय आनंदच येत नाही. हा वर्ग वेगळा आहे. हा वर्ग कधीही अभंग ऐकत नाही, कधीही कीर्तनकाराजवळ जात नाही, संताजवळ जात नाही. शब्द लक्षात, म्हणजे अभंग आहेत ना हा स्वतःसाठी आहे. तुकोबारायांचा आपल्यासाठी अभंग आहेत, स्वतःसाठी. आणि भगवंताच्या जवळ मागणी मागणारा अभंग आहे. काही काही दिवस असे ठरलेले असतात की त्या दिवशी अभंग घ्यायचा असतो. आज सप्ताहाच्या समाप्तीचा दिवस आहे, देवाला प्रसाद मागायचा असतो. की आता देवा उद्या काल्याचा प्रसाद घेतला की आम्ही घरी जाणार आहेत, म्हणून आता जाता जाता आम्हाला काहीतरी देऊन जा, तो अभंग आहे. विठाला विठाला, इतका गोड अभंग आहे. तुमचं भाग्य आज तो अभंग आपल्याला ऐकायला मिळतोय. कधी कधी ना श्रोत्याचं नशीब पण चांगलं लागतं. वक्ता कितीही चांगला असू द्या, श्रोते जर दहाव्यासारखे असले ना तो चांगला विषय पळून जातो आणि मला टाइमपास करायला त्रास होतो की वेळ संपतो का नाही. होतं कधी कधी असं. हे ज्ञानोबारायांचं म्हणणं. चेहरे असे टवटवीत पाहिजे हो, नाही तर एवढं कीर्तन का चांगलं करतो ही सुद्धा समस्या आहे.
तुकोबारायांनी इतकं सुंदर कीर्तन केलं लोहगावमध्ये आणि छत्रपती कीर्तनाला आले. अहो ते तुकोबारायचं कीर्तन आहे, अभंग ऐकून लोक वैराग्यवान होतात, अभंग लिहिणाऱ्यांचं कीर्तन कसं असेल? आणि चार पाच दिवस छत्रपती कुणाशी बोललेच नाहीत. मग ते अष्टप्रधान आहे ना, ते जवळचं फार चांगले लागतात बरं का लोक. हे मी पिंपळनेरमध्ये बोलू का? जवळचा माणूस जर खराब असला तर आयुष्य उद्ध्वस्त होतं महाराज. हे तुम्ही एक कमीत कमी एवढं तर शिका. विठाला विठाला. अष्टप्रधान जे होतं ना, त्यांनी विचारलं केव्हापासून छत्रपती बोलत नाही, म्हणजे तुकोबाराचे कीर्तन ऐकल्यापासून. मग ते छत्रपतीकडे गेले नाही, तुकोबाराईकडे आले. म्हणजे महाराज तुम्हाला प्रार्थना करायची. म्हणजे करा. एवढं चांगलं कीर्तन करत जाऊ नका हो. राष्ट्ररक्षक पुरुष जन्माला आलेला आहे आणि त्याच्यात जर वैराग्य निर्माण झालं तर काय होईल? खुद्द तुकोबारायांनी शिवाजी महाराजांना बोलवलं. त्यांच्या अभंग आहे बरं का शिवाजी महाराजांच्या गाथ्यामध्ये. त्यांना सांगितलं की आम्ही समाज जागृती करतो, तुम्ही देशाचं रक्षण करा. याला तुकोबाराय म्हणतात. प्रत्येकाच्या वाट्याला आलेलं काम आहे, त्या कामाला त्या कर्माला देव माना, हे वारकरी संप्रदाय शिकवतो. प्रत्येकाच्या वाट्याला आलेले आहेत. काम सोडून कर्म सोडून देवाकडे जाऊ नका. याच्याकरता सगळ्यात मोठं उदाहरण सावता महाराजांचं आहे. देव त्यांच्याकडे येत होते. वारी करण्यासाठी न जाणाऱ्या संताकडे देव येत होते. कर्माला देव माना. जे रोज जीवन जगताय ना त्याला पूजा माना, त्याच्यामध्येच पुण्य तयार होईल. शेती करताय, नोकरी करताय, जे काही करत असाल त्याला ईश्वर माना, त्यालाच कर्म माना. देव त्याच्यावर प्रसन्न होतो, कारण की देवाने त्याच्यासाठी निर्माण केलंय तुम्हाला. आणि ते जर तुम्ही इमानदारीने केलं, करत नाहीत महाराज इमानदारी, यालाच दुर्बुद्धी म्हणतात. नोकरीवर ठेवा, कशा रीतीने मालक खड्ड्यात जाईल याला म्हणतात दुर्बुद्धी. कशा रीतीने. आणि मला ते अनुभव येतात भगवानगडाचं काम करता करता. कुठेही एक ड्रायव्हर होता, त्याच्या डोक्यात एकच की ही गाडी कशी खड्ड्यात जाईल. मी त्याला एक दिवशी विचारलं, असं का करतोस तू, मालक जरा प्रॉफिटमध्ये आला पाहिजे. मालक गेला खड्ड्यात म्हणे, पैसेच देत नाही. अरे मग पैसे माग नाही, त्याची गाडी खड्ड्यात घालायची. दुर्बुद्धी. विठाला विठाला.
ज्याच्यावर आपण जगतोय, ज्याच्यावर आपला परिवार चालतो, ज्याच्यावर उदरनिर्वाह होतो, त्याला देव माना, त्याला ईश्वर माना, ते पूजनीय माना, तिथून तुम्हाला प्रॉफिट होईल. ऑपरेशन करताय ना, पैसा गहू नयेत, पण जर किचकट ऑपरेशन एखाद्या डॉक्टरने केलं ना, ते समाधान पैशात मिळत नाही. एखादी किचकट केस जर सोडवली ना, पैसा गहू नयेत, पण मी विजयी झालो हा आनंद, बौद्धिक आनंद वेगळा आहे. किचकट प्रसंग आहेत आणि आपण त्या प्रसंगातून बाजूला निघालो, तो आनंद वेगळा आहे. आणि तिथं जवळची माणसं लागतात. नाही कळालं? हीच गीता आहे बरं काय, काय फार मोठी गीता नाही आहेत. समोरच्या मोठमोठ्या योद्ध्याकडे पाहून अर्जुनाने कच खाल्ली होती, तुमच्या भाषेत सांगतो काय, ऐन टायमाला आपण निवडणुकीला उभं राहायचं आणि जो उभं राहिलाय त्यानेच कच खायची. तोच म्हणायला लागला माझं काही खरं नाही, लोक म्हणतील याचं खरं नाही, याला याचं मग वाटोळ करून टाका. कच खाणं म्हणतात त्याला. ज्याच्या जीवावर महाभारत आहे, एक पक्ष आहे ज्याच्या जीवावर पांडवाचा, तो मुख्य माणूस बौद्धिकदृष्ट्या घायाळ होतो अर्जुन. आणि तो एवढा मोठा अर्जुन भिक्षा मागता भली, हे युद्ध सोडून द्यावं. माझा मुद्दा कळाला का तुम्हाला? हे युद्ध, भगवंताचे शब्द फार गोड आहेत. जर तुला युद्ध सोडायचंच होतं तर अगोदर हा का म्हणला? सगळी इमारत उभी केली ना, ऐन टायमाला तू पाया काढून घेतोस, तू का म्हणला? नाही नाही महाराज, नातेवाईक आहेत, भावकी आहेत, सगळं सगळं दबाव आहेत. ज्ञानोबारायांचे शब्द पाक आधीच काही ओळखीची, अगोदर यांची ओळख नव्हती का? आजच युद्धामध्ये एकमेकाचे सोयरे झालात तुम्ही. निर्णय करत असताना अगोदर करा. तुमच्यावर दहा लोक आधारित आहेत, तुम्ही जर कच खाल्ली ना, वाटोळ होतं महाराज. म्हणून कधीही देशाचा पुढारी आणि घरातला मालक चांगला असेल तर शांती नांदते, शांती नांदते. तुम्ही सगळे भाग्यवान आहेत हो, भारतात जन्माला आलात. तुम्ही कधी कल्पना केली का की आता आज आपण एवढे मोठे लोक जेवलो, कीर्तनाला आलो आणि शांत रीतीने बसलो? युक्रेनच्या नशिबात आहे का? कल्पना केली? तुम्हाला या शांतीचं महत्व कळतंय? युक्रेनच्या नशिबात आहे? मला सकाळी एका वकिलाने फोन केला, महाराज अर्ज द्या, आपल्याला पोलीस लागणार आहे. म्हणलं कीर्तनाला आपल्या अंगावर कशाला घ्यायचं? म्हणलं नेमकं काय घ्यायचं? नाही एवढी मोठी पब्लिक आहे. म्हणलं कीर्तनासाठी येणारी पब्लिक आहे, प्रचारासाठी आलेली नाही, आणलेली नाही, आलेली आहे.
युक्रेनमध्ये बघा महाराज, जगणं अवघड आहे. आता काय काही देशाचे नाव घेत नाही मी. गाझापट्टी बघा तुम्ही, भाकरी मिळत नाहीत महाराज. श्रीमंताच्या घरावर बॉम्ब पडलेले आहेत. आपण कण कण साठवून एक इमारत उभी करतो आणि रात्रीच त्याच्यावर बॉम्ब पडतो. कसं दुःख असेल त्यांच्या अंतःकरणाला. युक्रेनची लोक मरतात, लाश समोर दिसती. धर्माच्या नावाखाली अन्याय होतोय, राष्ट्राच्या नावाखाली अन्याय होतोय. आणि काही काही ते एवढे क्रॅक असतात ना, सगळे मेले तरी चालतील पण माझा अहंकार राहिला पाहिजे. अशाच्या हाताखाली आणि अशाच्या काळात जन्माला येणं हे पाप आहे. जन्माला कधी यावं याला सुद्धा किंमत आहे हो. आमच्या अगोदरचे कीर्तनकार एवढे भाग्यवान नाही जेवढे आम्ही भाग्यवान आहेत. त्यांनी कष्ट केले, त्यांनी तपश्चर्या केली, त्यांचा फोटो सुद्धा नीट नाही आहेत. आणि अशा अशाचे कीर्तन युट्यूबला आलेले की ज्यांचं कीर्तन ऐकूच नाही. माझा मुद्दा आहे का, कीर्तनाच्या नावाखाली नेमकं काय सांगतात हे त्यांना पण कळत नाही. अहो तुम्हाला तर बोलू का, तमाशा चालत नाही हो, एवढे कीर्तन चालतात. ह्या कीर्तनाने त्यांना मात द्यावी, त्यांची दुकानं बंद करावेत, एवढे कीर्तन पुढे गेलेत. कशामुळे गेलेत? युट्यूबमुळं, सोशल माध्यमामुळं. आणि अशा काळात जे भाऊ असते त्यांचं कीर्तन आलं असतं महाराज युट्यूबला. बाबा असते त्यांचे शब्द आपल्याला, ज्यांच्या एका शब्दाने कल्याण होतं त्यांचे शब्द पाहिजेत. नेमका अशा काळामध्ये आपण आलोय जन्माला, त्यांचं बद्दल ऐकतोय आपण, त्यांचं श्रवण करतोय आणि एवढा मोठा सप्ताह करतोय. खुद्द ते असते आज त्यांना किती आनंद झाला असता की एवढे लोक. नाही अजून कळणार तुम्हाला महाराज, टाळ्या वाजवू नका. चौऱ्याहत्तर वर्षापूर्वी भगवान बाबांनी गड सोडला. दुःख आठवा, दुःख आठवा. काय भगवान गड आहे? एका डोंगरावर पाल ठोकली, त्याचं नाव भगवान गड आहे. आमच्या भाषेत सांगू तुम्हाला, इवलेसे रोप लाविले आणि हा त्याचा वेलू गेला, मोगरा फुलला. काय ताकद आली महाराज भगवान गडामध्ये. खरं म्हणजे मला बरेच लोक विचारतात, तुम्हाला लोक का बोलतात? म्हणलं मला बोलतच नाहीत, आकडे पाहून वाकडे होतात. माझं प्रॉब्लेम ज्ञानाचं नाही आहे. जिल्हे मिळून सप्ते करतात, त्यांची जेवढी वर्गणी तेवढं एक ऊसतोड कामगाराचं गाव देतं. मला काल कीर्तनकार सांगत होता, महाराज आमचे सगळे मिळून सात आठ तालुके मिळून दीड कोटी जमा झाले, तुम्ही एका गावातून दोन कोटी घेऊन चाललेत, म्हणजे कसं सहन करायचं आम्ही? नाही कळालं अजून, अर्थ कळा. हे कोण म्हणते? कीर्तनकार. त्याच्यासाठी पहिला चरण आहे.
दुर्बुद्धी ते मना.
बुद्धी ते मना.